मित्रांनो नमस्कार. आज आपल्याकडे टोनी लुल्ला हे आपले एकदम जवळचे मित्र आणि ज्यांनी वॉटर कंडिशनर बद्दल आपल्याला एवढी म्हणजे आरो वॉटर कंडिशनर हा जो कॉन्सेप्ट आहे ह्या कॉन्सेप्टवरती शिक्कामोर्तब करण्यासाठी ज्यांनी आपल्याला सगळी मदत केली ना, ते टोनी लुल्ला आज आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांचा व्हिडिओ त्यांनी ऑलरेडी पाठवलेला आहे याच्यामध्ये. पण आता मी म्हटलं की आज आलेले आहेत अनायसे, तर आपण त्यांचा एक व्हिडिओ तयार करू. म्हणून मग मी एकूण आपला जो काही आतापर्यंतचा वॉटर कंडिशनरचे एक्सपिरियन्स खूप चांगले आहेत, पण जो आरो प्युरिफायरसाठी आपण जो आरो वॉटर कंडिशनर लावला तर त्याचा आतापर्यंतचा सगळा प्रवास याच्याबद्दल थोडं सांगा.
सर, तुम्ही जर हा वॉटर कंडिशनर जे आपण पूर्वी म्हणजे ह्याला लावत होतो बंगलो वगैरेला किंवा घरांना, तिथं
मला होता, पण तुम्ही जे हे मला आरो साठी जे वॉटर कंडिशनर पाठवलं होतं ते लावल्यानंतर जे मला रिझल्ट आले आणि मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ पण पाठवलंय, ते फार भरपूर मला म्हणजे त्याच्यामध्ये एक वेगळाच अनुभव आलाय की आजपर्यंत मी बघितले होते मेम्ब्रेन, म्हणजे मी आता 8 वर्ष मी आरो मध्ये काम करतोय, आरो सेल्समध्ये, पण त्याच्यामध्ये मी असं बघत होतो की ज्या ठिकाणी मेम्ब्रेन वर्षामध्ये किंवा वर्षाच्या आत जे लवकर पॅक होत होते, पण तेच आता मेम्ब्रेन तो माझ्याकडे माझ्या घरी 2 वर्ष प्लस अजून अजून चालू आहे आणि फ्लो तसं तर तसंच.
बरोबर.
म्हणून आता हा जो तुम्ही इन्व्हेन्शन केलाय फार भरपूर चांगला आहे. आता ह्याचा आपल्याला पुढे काम वाढवायचं आहे. ज्या लोकांनी आता आपल्याकडून फिल्टर लावले या त्याच्यामधून बरेचसे कस्टमर आपल्याकडे येत नाही, म्हणून आता त्यांना हे लावून द्यायचं आणि आरो मेंटेनन्स फ्री करायचा, ते एक आपल्याला एक काम करायचं आहे, म्हणून तुम्हाला भेट द्यायला आलो.
बरोबर आहे. आणि आरो प्युरिफायरचा मेंटेनन्स कमी करणं नाही काळाची गरज आहे.
येस,
कारण कसं होतंय की तुम्ही आरो मध्ये डील करता, टेक्निशियन म्हणून करता किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टी करता, पण याच्यामध्ये एक गोष्ट क्लिअर आहे की समोरचा जो कस्टमर आहे ना त्याचं आरो चे पैसे एवढे जातात आणि तो परत काय होतं की बऱ्याच वेळा ना तुम्ही एका दिवसामध्ये 2,500 ते 3,000 रुपये त्यांच्याकडे मागताना ते त्यांच्या डोळ्यामध्ये येतं आणि जारवाला जो आहे ना तो रोजचे 10 रुपये मागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यामुळे त्यांना कुठं ना कुठे असं वाटतं आणि जारवाला पण त्यांना सांगतो की अहो सर कशाला या नादामध्ये पडताय, हे काम करा, आम्ही तुम्हाला जार देतो, घरपोच देतो वगैरे वगैरे. पण पावसाळ्यामध्ये खूप मोठे प्रॉब्लेम येतात, त्याच्यानंतर मध्ये कोविडमध्ये खूप मोठे प्रॉब्लेम आले होते.
बरोबर, बरोबर आहे,
त्यामुळे आरो प्युरिफायर हा जो आहे ना हा मेंटेनन्स फ्री झाला तर त्याच्यावरती दुसरी गोष्ट नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आपण
म्हणजे सगळ्यात बेसिक कॉस्ट आपण त्याच्यामध्ये मेम्ब्रेन टाकलं होतं, ज्याच्यावर आपलं माझाच भरोसा नव्हता की हा एवढे दिवस जाणार, पण तो आता 2 वर्षापासून आहे तसंच फ्लो चालू आहे.
बरोबर आहे.
उलट फ्लो जास्त देतोय, म्हणजे 22 लिटर तासाला देतोय, पण हाय मेम्ब्रेन तो 12.